आत्या अजून किती लांब आहे मावशीचं घर?
हम्म. हे कोण हे?
हेच आहे.
हा
ताई तर आल्या पण नाही.
आणि वाचा वाचा काही बोलू नको, ते मावशीला राग येतो. नीट नाटक जिपरे आणि ते आणि तेल लावायचं जरा, काय कपाळाला कुकू नाही काय नाही. चल
आता तिथं लावू ना आता लक्ष्मीसाठी. असं काय मी येऊ, मी जाऊ का परत?
हा चल
मी नाही, मी जाते परत, राहू द्या.
चल चल चल, नको ऐकू त्यांचं, नको राग येऊन देऊ, चल.
चल.
पण तुमच्या नातेवाईकाकडे जायचं म्हणलं तर तुम्ही मलाच का म्हणून नुसते नाव ठेविता?
बरं चांगलं सांगितलं तुला ना, राग कशाचा येतो?
पण मला कळतं ना, मला पण काहीतरी वळण शिकवलं असेल माझ्या आईने.
मग आता तोंडात बोळा घालते माझ्या.
मी काय केलं ना लगेच तुम्हाला उलटच वाटत.
अगं चल राग नको माणूस, चल जरा
चल.
एखादी म्हणते बाई चांगली
घ्यायच्या वाणी, चल.
रांगोळी बघ किती चांगली काढली माझ्या
दिसती काय,
फक्त रांगोळी काढली एक मस्त.
मावशीला, चांगली येते बरं का रांगोळी.
हा
त्यांच्या सुनांनी काढले असेल, मावशीने थोडी ना काढले असेल, नाही ना?
होय,
अग मावशीला इथे सुना
मी
मावशीला लय.
सुनबाईला मस्त काढते, नातं पण काढते मस्त.
पण काढते ना.
स्वागत आहे तुमचं.
वा कसलं भारी सजवलंय,
लई भारी सजवले.
पाया पडा पड पाया.
पाया पडायचं सांगावं लागतं का येऊन बाईला?
किती छान डेकोरेशन केलंय बघा ना.
जय बजरंग गणपती बाप्पा.
आम्हाला बसवायच्या होत्या या बारचीने, एवढा काय साहस करता येईन वय सुनबाईला, त्यासाठी म्हणलं राहू दे.
हम्म हम्म. असं बघून बसवीन की.
हा पण एवढा उल्हास पाहिजे ना.
का का नाही उलट?
तीन बाई पाया पडा, पदूर बिदूर घ्यावा जरा,
आता हे काय घेतलंय?
कवर सांगावा तर येईन ना.
हे सगळं बनवलं नाही होय घरी का?
जा पाका पाया पडायला.
सगळं बनवलंय?
हा घरी बनव.
सगळे
सगळं बनवलं? बापरे, एवढं माझ्याकडून कधी व्हायचं.
टिकली बघितली का? धुंडली तरी ती कपाळावर दिसत नाही.
तुमच्याकडे मुली आहेत ना, तसेच टिकले लावून.
हा कुंक तर नाही.
टिकली तर टिकली, नाही तर बुकुळे तसे तिघ नाही तर टिकल्या कपाळा देऊ दिलं उडला.
हा
सगळ्या बायका भेटल्या.
पहिल्या आणि कुंकाचे टिळे नाही देत.
आम्ही अजून लिहितो की कुंकू.
तुमच्या हवाल केलं मग तुम्ही सांगाव नाही का पुरीला मोठी कुकुळ लाव, नाही तर टिकली लाव.
मग किती पाऊस बाई मावशी.
आता पाऊस ती चौकडच पाऊस चालू आहे.
हा मी म्हणलं आज येतोय काय महालक्ष्मीमुळं, भिजत जात असते.
नाही नाही, त्याच्यामुळं मी त्याच्यामुळं दोन तीन दिवस झालं ना फोन केलेला.
हा
म्हणलं हे त्यांनी निदान पावसा पाण्याच्या आधी लवकरच तुम्ही ये ना, पोरं शाळेत आणाय गेलेला आहे.
बावड्या का नाही आला अजून? ही कवा आली?
ती आता दुपारी आली.
मी दुपारी आहे.
दुपारी आली. तुझे पोरं बरे आहेत का ग?
हा,
हा बरं.
तुमचे पोरं कसं काय?
हा बरे आहेत, बरे आहेत.
सुनबाई?
चल म्हणलं होतं, नाही आली.
हम्म. अरे देवा,
हम्म
देवाच्या कामाला नाही चालत तसं.
आत्या तुम्ही
हा ना.
पाहुणे नाही आले का अजून बाकीचे?
पाहुणे काय आले काय गेले, आता येतील संध्याकाळचं सारे. कामाच्या मुळे कुठं आलेत लवकर.
संध्याकाळी येत असते.
लय दोन तीन दिवसापासून कामच चालू असेल सगळं.
आज दोन चार दिवस आठ दिवस तसं सारं धुणं दाणं धुवावं लागतं, सारे घरं पुसावं लागते, भांडे घासावं लागते. आणि दसऱ्या दसऱ्यासारखं ही साफ सार सारी साफसफाई
मग दसऱ्याला सोपं जातं ना साफसफाई करून.
दसऱ्यासारखंच ते त्याच्यापेक्षा व्यवस्थित करावं लागतं.
कोणी सजवल्यात लक्ष्म्या?
ठीक आहे दोन मुलींनी, ही मुलगी आहे माझी, ती सूनबाई आहे.
हा छान सजवलं, एकदम भारी वाटतंय.
सुनबाई येते. रेशमे इकडे.
हा काय झालं? पलीकडे सारखा ना. काय
अगं त्या माझ्या मावशीच्या त्या काकाच्या पाया पडली का? वळण तर अजिबात नाही,
आत्या विसरली मी पाया पडायचं.
तेवढंच बरं इसरते.
पडते आता. मला
पाणी द्या हेन करा
असू दे असू दे.
समय
ते करा.
भांडत आहे का मग तुम्ही?
उठ.
तुमच्या पाहुण्यांची इथं आलं ना मग असंच असतंय. पाया पडते सर.
इथं पडाली उदक म्हणा आई वळा नाही लावली तिकडे काय हे कर ना आईस म्हणा कोण जायची कर बाया सासूबाईच्या पड बाया आधी
हम्म ते काय
चालते, मुलींचं आता शाळेत जातात ना, शिकलेले जास्त, त्याच्यामुळे असंच आहे.
वळण लावलं तर सगळं काय होतं मावशी.
बस आता आपण लावू ना वळणी आल्या, आता लावायचं जसं वार आहे तसं उपनायचं, जास्त आपला ताल नाही चलून द्यायचा.
मग
तुमच्या पाहुण्यांनी तर अजून पाणी नाही विचारलं. काय सांगत आहे असं?
नाही ना पाणी
हे काय घ्या पाणी.
बघितलं का तोंड कसं उघड आहे.
आज मी मारच खात असते, लयच अवघड झालं.
गल्लाच ठेव तिकडं, उठ.
आता पलीकडे सारखा ना.
फसली का काय?
हम्म
पटली पडती.
पण गणपतीमध्येच का कस काय बसवतात लक्ष्मी?
मग गणपती भाव भाव आहे ना त्यांचा.
कस काय भाऊ बहीण आहेत.
हम्म मग आधी गणपती आल्याच्या नंतर गणपती मुराळी जातो त्यांना. मुराळी गेल्याच्या नंतर महालक्ष्मी तिसऱ्या दिवशी येतात. एक दिवस मुक्कामी राहते त्यांच्या बहिणीच्या तिथे, मग तिसऱ्या दिवशी महालक्ष्मी येतात.
ह्या सगळ्या गोष्टी माहित पाहिजे आत्या ना.
हा.
आजकाल कसलं खरं काय मला काहीच नाही माहित.
मग माहेरावून पोरी येतात ना महालक्ष्म्याला गौरायला.
हा मग माहेरून मुल्या गौराईची आता या मुलीच असते आता.
हा बरोबर.
मग ह्या महालक्ष्मीच्या सणाला मुलींना आयुष्य बोलावं लागतं, त्यांना साडीचोळी घ्यावं लागते, महालक्ष्म्यांना नवं घ्यावं लागतं, सारं व्यवस्थित जिथं तिथं पाहुणे रावळ्यांना बोलावं लागतं.
हा सगळ्यांना बोलावं लागतं. पण बरं आहे ना, ह्या सगळ्या गोष्टी आपण करतो, पण जास्त घरांमध्ये ह्या गोष्टी राहिल्या नाहीत.
आता कोण ग बसित एवढं काय उगाच. आता
हा हा हा.
आता जे हाय आपल्या पाठीमा
अगं मावशी एकदा आपले लाडूच बिघडले होते है ना ग?
होय बिघडले होते ना,
कसले?
ती बोलते मला, मी बोलते तिला.
ते कोणाच नाही नाही ती पायराळा झाला ना लाडू, ते लाडू सारे खराब झाले.
हो आम्ही हा ना, <laughs> ती खवळती मला.
आता काय करायचं मी आणलं, आता एवढ्या मोठ्या डाळीचं वाटोळं झालं, सारं पाक खराब झाला, आता काय करावं? परत दुसरे बनावं लागले.
आत्या आत्या पहिल्यापासून असं
रुसून बसले मी जाऊन.
रुसून बसले जाऊन, आता काय करू?
आत्या पहिल्यापासून अशाच आहेत ना?
अशाच आहेत पहिल्यापासून असंच आहे.
आणि मग आली म्हणली मावशी म्हणले चल.
जरा थोडा कामाचा कटाळा आहे.
<laughs>
करा म्हणल्या.
हा
काय म्हणते
नाही कुठं काय काय नाही म्हणलं.
तिला सांगा. आता एक सासू मावस सासू, माझी मावशी म्हणल्यावर तुझी सासूच झाली ना.
हा
ती जाऊबाई, ही ननंदबाई, हे सासरे.
मोठ्या जाऊबाई. नाही खरंच आजकाल ना नाते जास्त कोणी जपायलाच नाही लागलं. जे ते आपल्या संसारात असतंय, कोणी कोणाच्या घरी जात नाही काय नाही.
जपायच मागा ना.
आता खरं सांगू का, आत्या मला घेऊन आल्या, आत्या म्हणल्या चल चल सगळ्या गोष्टी कळत आता नाही का, मग आले मग.
हा बरोबर आहे ना. नाही पण आल्याशिवाय माहिती नाही ना.
तिला तेवढं येण नाही जायचं यायचं कुठं.
ते तर आहे. आले ना पण मी आता.
आता पण पुरी शिकलेले असते, आता पुरींचा जास्त याच्यावर हे नसतं. आपल्या जुनी रूढीच्या आपण पद्धतशीर करीतो, पण पुरीला काय वाटतं का म्हातारे माणसं उगाचच यात्रा.
केल्यावर लय आवडत तिला. केलं ना असं आता कवर नाव घेईन. त्या आत्याची तर किती भारी होतं ना, आत्याची तर किती भारी.
नाही लय भारी सजवलंय, मला लय आवडलं. आता पुढच्या वेळेस आता नाही बसवायचं म्हणजे बस.
ते मुरळी यावं लाग मुरळी आणावं लागतात नाही का.
हा तुळशीपासून आणावं लागतात त्या,
हा
हा काय?
पांजणीच्या हाताने आणावं लागतात, गादीत गादीत आणावं लागतात,
महालक्ष्म्या हा
हा हा.
हळदी कुंकाचा सडा टाकावा लागतो.
टाकावं लागतो.
आणि मग ते तुळशीपासून आणल्याच्या नंतर मग ती फक्त साखर, आता उद्याच्याला दोरे घ्यायची, मग ते सारं
दोरे घ्यायचे उद्या.
उद्याचा शेवटचा दिवस असतोय का?
हा उद्या जात्यान
उद्याचा शेवट वाटा लावायचं त्यांना.
कसं कसं आता वाट लावणार आहे उद्या?
सकाळच्या पारी उठलं त्यानंतर आंघोळ हे करायचे आपण, मग सारं आगार आगाडा आणायचा, हरळी आणायची, खोबरं, खाली घोंगडीची जशी,
हरळ.
हा हा हा.
भात शिजवायचा.
मग हा हा.
आणि मग ते लाडू
पहिल्या राळ्याचा भात शिजायची
आता कुठं राहिले राळे, मग ते लाडू त्याच्यात मिक्स करून पांजणीला बोलवून त्यांच्या हाताने आपण दोरे बांधून घ्यायचे आणि जिच्या वटीत द्यायचे तिच्या वटीत द्यायचे त्या, आणि मग त्या दोघीच्या डोक्यावर ठेवायचे.
राळे नाही. हा
दोघीच्या डोक्यावर ठेवल्याच्या नंतर मग जी का आपण प्रसाद देतो त्यांनी खायचं पहिल्या कणगी होत्या, पोते होते, मग
हा हा. कर
होते होते
त्या पोत्याला हात पुसायचा किंवा कणगीला हात पुसायचा. तो प्रसाद बाहेर द्यायचा नुसतो. आज काय असन ती घरी नेऊन
किती म्हणजे सगळं.
घरीच घरीच.
घालायचं, कुणाला काही सुद्धा द्यायचं नाही. आणि उद्या ते प्रसाद खाल्ल्याच्या नंतर घरातच हात पुसून जायचं.
हा.
आणि मग साऱ्या हिरवळ हळदी कुंकू राहतं. हळदी कुंकू झाल्याच्या नंतर मग तो ज्या टाईम असतो त्यांचा त्यावेळेस मग त्यांना वाटा लावायचं, परत आरती फिरती करायची, नंतर वाटा लावायचं.
खिरा पित का उद्याच करतात का आज करतात?
उद्या उद्या करायचं.
उद्या करायची खिरा.
भारी आहे. एवढ्या सगळ्या गोष्टी कोणाला लक्षात राहतात? म्हणजे आजकाल तर कोणाला लक्षात राहतच नाही.
आता आपण हाय तोवर ठेवायचं लक्षात.
तुमच्या तुम तुम्ही तुम्ही एवढं करत आला तेवढ्या दिवसापासून तुम्हाला माहिती आहे, आत्याला पण सगळं माहिती आहे.
बाई अगं नवीन महालक्ष्मी आणून दिल्या सासूबाई वारल्याच्या नंतर, म्हणजे ही परिस्थिती हा.
हा.
सासूबाई वारल्याच्या नंतर जाव माझी आली नुसत्या महालक्ष्मी तांदळे घेऊन शिली.
हा.
आता ती मला माहितीच नाही.
हा.
पहिल्या सासुरास किती राहायचा, आपल्याला कोण महालक्ष्मीपर्यंत जाऊन द्यायचं, आपण बाहेरचं काम करायचं.
लई खरंच.
नुसतं करायचं, बाहेरचं करायचं, काय राहिलं तेवढं सांगायची सासू, तेवढं करायचं आणि गपचिप एका कोपऱ्याला बस.
त्यांनी नाही नाही मग त्यांनी घरातलं उरकायचं, आपण फक्त बाहेरचं काम करायचं.
आणि का लक्ष्मणचं
लक्ष्मींचं त्याच करायचं ना, आपल्याला कवा जाऊन द्यायचं तिथपर्यंत, तुम्हाला नाही येत म्हणायचं.
मग तेवढा अधिकार नाही.
मग ते वारल्याच्या नंतर आमच्या जाऊबाईने महालक्ष्मी आणून दिल्या. आता मी पडले का प्याचा, म्हणलं देवा आता हे महालक्ष्मी तर बसवायचे, पण मला माहिती नाही ना कशा बसवायची ती.
हा.
त्यावेळेस माझ्या सासूबाई माझ्या स्वप्नात आल्या, म्हणजे परिस्थिती ही स्वप्नात आल्याच्या नंतर डोक्यावर डोक पिशवी, दोन्ही हातात दोन मुली, आबुली करच्या फरक आहे त्यांना.
हात ठेवला. हा हा
आणि रांजण होता माझा पाहिला, येऊन थांबल्या त्या रांजणापाशी बसल्या.
हा
बसल्याच्या नंतर मी म्हणलं बाय बरं झालं आता तुम्ही किती दिवस झालं तर गेलेल्या, बरं झालं आल्या.
हम्म.
आल्या.
म्हणले मी राहायला नाही आले, ह्या पोरी तुझ्या हवाले करायला आले, ह्या दोन पोरींचा सांभाळ कर.
म्हणजे लक्ष्मी.
लक्ष्मी ह्या दोन पोरी घेऊन आले, यांना आयुष्यभर सांभाळ.
हा, महालक्ष्मी. हा.
तर माझ्या अशी परिस्थिती होती त्यावेळेस की माझ्या जे महालक्ष्मी बसवायच्या ते मी टिपीत बसवीत असते, गडूंच्या असतात इकडे तिकडे हलू नाही म्हणून.
हा, गडवंच्या गडच्या
तर मी आज सुरुवातीला वाळू भरली,
धान्यात असतात.
धान्य नव्हतं,
हा, वाळूत भरले,
धान्य नव्हतं माझ्या घरात, वाळू भरली टीपमध्ये आणि त्याच्यात महालक्ष्मी बसवल्या.
बसिल्या.
किती सुरुवातीला दोन चार वर्षी मी तसं केलं. देवाने मला सारंच दिलं व्यवस्थित, आयुष्याची बा परमनंट सर्व्हिस दिली.
बरं.
त्या त्यांच्याबरोबर यांनी मला कोणत्याच गोष्टीला कमी नाही,
कमी नाही पडलं, बरोबर.
कमी नाही.
कमीच नाही कोणत्या गोष्टीला. मग त्यांना का त्यांचं करायचं, मला वीस पंचवीस हजार रुपये खर्च होतो मला.
हा होतोच.
हा
एवढं करायचं म्हणल्यावर सोपं आहे का? एवढं सगळं सणसूद करायचा, त्यांना सजवायचं, ते सगळं काय.
सारं करायचं म्हणलं ना मग, आणि पोरं बी कोणत्या गोष्टीला कमी नाही करेल, मनापासून करायचं.
आणि तुम्ही मनापासून पण करताय ना सगळं. मन चांगलं असतं असलं ना सगळं काय गोष्टी होतात.
हा मनापासून.
गणपती गणपती लक्ष्मीबाईला मुळ जावा तरी, शनीश्वर केला मुळ हर गेला, आपल्या लक्ष्मीला घेऊन शनी आला, संक्ष्मीला घेऊन शनी आला, संगती संगतीनी सोबतीनी आल्या भेटयाला, संगतीनी सोबतीनी आल्या भेटयाला, चंदनाचे पाट टाकले बसयाला, चंदनाचे पाट टाकले बसयाला, लक्ष्मी उठली चौरंगी बसली, लक्ष्मी उठली चौरंगी बसली, पेटविल्या चुली अदनाविले हांडे, पेटविल्या चुली अदनाविले हांडे, इसनील पाणी चांदीच्या गंगळात, इसनील पाणी चांदीच्या गंगळात, पाणी गेयाला सोन्याचा तांब्या, पाणी गेयाला सोन्याचा तांब्या, आई घाशी पा पा आई घाशी डोई भावजाई घाशी पायी, आई घाशी डोई भावजाई घाशी पायी, लक्ष्मी उठली नाऊनी उठली, सोन्याचा अलिंकार हाती पैठणी दिली, सोन्याचा अलिंकार हाती पैठणी ग दिली.
आपल्या लक्ष्मीला घेऊन शनी आला, आपल्या लक्ष्मीला बसाया, टाकले बसाया, गणपती बाप्पा
मोरया,
मोरया
मंगल
मूर्ती मोरया.
मोरया. आत्या चला आता लय उशीर झालाय.
निघू का मावशी?
बरा की आजच्या दिवस काय
नको आता, झालं जेवण खावण, मारीन चक्कर नंतर.
कवा येणं होतंय या लक्ष्मीच्या निमित्ताने आले तर राचेरात राहावा.
नाही आता जात.
भजन बिजन गाणे बिणे ऐकावा जरा, देवाचं पूजा बिजा
हा
आता तुम्हाला पण जायचंय ना?
बघावा प पद्धतशीर पैकी पण कीर्तन भजन.
उठा चला.
थांबा की जरा, थांबा.
हा
चला येत चला आत्या.
उठ बाई.
देवाचं हां मोठा बाय तुम्ही तर ना लईच तुम्हाला चुळमुंगळा आहे बापरे.
हा चला.
अरे पांडुरंगा इठ्ठला, लक्ष्मी माता,
लक्ष्मी माता सगळ्यांना सुखाच ठेव.
गणपतीराया.
चला.